कोण होते श्री गजानन महाराज? महाराजांचे प्रथम दर्शन. महाराज प्रथमतः 23 फेब्रुवारी 1878 रोजी प्रथम तारुण्य अवस्थेत शेगावी दिसले. शेगाव येथे असताना त्या दिवशी भर दुपारी वडाच्या झाडाखाली विचित्र वाटणारा परंतु तेजस्वी दिसणारा असा हा फेकून दिलेला उष्टा पत्रवाड्यामधील अन्नाचे कण वेचून खात होता. त्यांच्या तोंडातून गणगण गणात बोते असा मंत्राचा जप चालला होता. त्या उन्हात बसलेल्या व या मंत्राचा जप करत असताना त्यांना त्या कडक उन्हाची थोडीही जाणीव होत नव्हती. अशा प्रकारे गजानन महाराजांचे पहिले दर्शन काही लोकांना झाले. महाराजांची ओळख. बंकटलाल आणि दामोदर या दोन तरुणांनी महाराजांना प्रथम पाहिलं आणि त्यांचे विचित्र वागणे यापेक्षाही त्यांच्या चेहऱ्यावरील तेजस्वी भावाने हे त्यांच्याकडे आकर्षित झाले. हे कोणी दिव्य पुरुष आहेत याची त्यांना खात्री झाली. म्हणून ते त्यांना गावात घेऊन आले व लोकही त्यांना पाहायला गर्दी करू लागले. त्यांना पंचपक्वान्न, कपडे देत असे. सर्वच वस्तू यांना दान करू लागले. परंतु महाराज ते सगळं फेकून देत असत. त्यांच्या वागण्याचा अंदाज कोणालाही येत नव्हता. ते कुठेही झोपत, काहीही खात व कपडे घालत नव्हते. ते दिगंबर अवस्थेतही राहत असत. जगापासून ते स्वतःला तोडण्याचा प्रयत्न नेहमी करत असत. त्यांच्यामध्ये एक अतिशय विद्वान दिव्य पुरुष लपलेला आहे याची हळूहळू जाणीव सर्वांना होऊ लागली. त्यांनी वेदशास्त्र संपन्न जातीचा दाखला लोकांनाही मिळाला. त्यांची तपश्चर्या ही मोठी असल्याची लोकांना जाणीव झाली. त्यांच्यातला योगी हा दिसून आला. ते प्राणीमात्रांची भाषाही जाणत होते. त्यांची कीर्ती सगळीकडे पसरू लागल्यानंतर मोठमोठी मंडळी त्यांना भेटायला येऊ लागली. लोकमान्य टिळक यांनीही गजानन महाराजांची भेट घेतली. महाराजांचे चमत्कार. महाराजांनी लोककल्याणाकरिता बरेच चमत्कार करून दाखवले आहेत. एकदा मुलांनी गजानन महाराजांना चिलीम करून दिली आणि विस्तव आणण्यास बंकटलाल यांना गजानन महाराजांनी गल्लीतल्या जानकीराम सोनाराकडे पाठवले. सोन्या चांदीचा त्याचा मोठा धंदा होता. सोनार नळी फुंकत बसला होता. मुलांनी त्याच्या दुकानात जाऊन विस्तव मागितला. विस्तव देत नाही असे त्याने मुलांना स्पष्ट सांगितले आणि महाराजांची त्याने निंदा केली. मुलांना त्याने हाकलून दिले. मुले रिकामी परत आली. सोनार विस्तव देत नाही म्हणू लागले. तेव्हा महाराज म्हणाले, अरे चिलमीवर काडी धरा, विस्तव येईल. बंकटलाल यांनी महाराजांच्या चिलीमवर काडी धरताच तात्काळ विस्तव पेटला. महाराजांच्या मुखातून धूर निघाला. श्री गजानन महाराज यांना कोणी राम अवतार म्हणत तर कोणी कृष्ण अवतार, तर कोणी शिवशंकर शेगावी प्रकटले असे म्हणत. असे अनेक महाराजांनी चमत्कार करून दिले. लोकांच्या मनातील अहंकार नष्ट केला होता.
शेगावचा खंडू पाटील महाराजांकडे गेला. त्याला मूलबाळ नव्हते. त्याने महाराजांचे पाय धरून गळ घातली, स्वामी मला एक पुत्र द्या. तेव्हा महाराज म्हणाले, अरे तू श्रीमंत पाटील माझ्याजवळ भीक मागतोय? जा घरी, तुला बाळ होईल. नाव त्याचे भिक्या ठेव. काही काळात खंडू पाटलाला पुत्र झाला. त्याचे नाव ठेवले. पाटलाने आमरसपुरीचे जेवण गावात घातले. महाराजांची कीर्ती. अकोल्यात शिवजयंती झालेल्या एका सभेत गजानन महाराज ही इतर लोकांबरोबर व्यासपीठावर बसले होते. अकोल्यातील रामचंद्र प्रभूंच्या मंदिरात दर्शनासाठीही श्री संत गजानन महाराज गेले होते. श्री वासुनंद सरस्वतीही गजानन महाराजांना भेटण्यासाठी शेगावी आले होते. शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मंडळी महाराजांना भेटण्यासाठी शेगावला आले होते. दिव्य असल्याने ते अनेक चमत्कारही करून देत होते. कोणाचेही दुःख त्यांना पाहवत नसे. खरं तर त्यांच्याकडे येणारी भक्तिमार्गातील मंडळी पाहण्यातच त्यांचे दुःख विसरत असत. त्यांना त्यांच्या दुःखावर उपाय सांगत असत. लोकांच्या दुःखाची व्यथा त्यांना चांगलीच कळलेली असते. त्यामुळे त्यांच्या सल्ल्याने ते त्या व्यक्तीचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न करत असत. त्यामुळे लोक महाराजांकडे भक्तिभावाने येत असत. महाराजांची कीर्तीही वाढतच गेली. विदर्भात घराघरात माहिती होते. त्यानंतर इतर राज्यात व पूर्ण भारतात त्यांची कीर्ती वाढत गेली आणि महाराजांना गुरु मानले व त्यांची पूजा सुरू केली. महाराष्ट्रभर त्यांची मंदिर स्थापना केली. महाराजांची कीर्ती वाढत गेल्यानंतर स्वतः त्यांनी मठ स्थापन करायला सांगितले. उपदेश. महाराजांनी कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे व्यवस्थित सांगितले. त्यांनी गोविंदपंत टाकळीकर ह्या टाकळीकर कीर्तनास उपदेश केला की त्याने पोटभऱ्या कीर्तनकार होऊ नये. जेव्हा मुंडगावच्या भागीने भोळ्या पुंडलिकाला गजानन महाराजांनी त्याला कानमंत्र दिला नसल्याने ते योग्य सद्गुरू नव्हते असे सांगून भ्रमित केले, त्यावेळी गजानन महाराज त्याच्या स्वप्नात गेले आणि त्याला स्वतःच्या पादुका देऊन दुसऱ्या दिवशी पूजा करण्यास सांगितले. आश्चर्य हे की दुसऱ्या दिवशी महाराजांनी त्याला झामसिंगाहस्ते पादुका पाठवून देऊन त्याला पथभ्रष्ट होऊ दिले नाही. महाराज हे अद्वैत सिद्धांतवादी असल्याने त्यांनी कोणालाही कधीच मंत्रदीक्षा दिल्याचा पुरावा नाही. महाराजांचा समाधीकाळ. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या समोर सन 1910 मध्ये श्री गजानन महाराज यांनी हे जग सोडण्याचा निर्णय भक्तांना सांगितला. त्यापूर्वी 1908 मध्ये त्यांनीच भक्तांना नोंदणीकृत न्यास स्थापन करावा असेही सांगितले होते.
भक्तांच्या सोयीसाठी हा ट्रस्ट करण्यात आला. 1910मध्ये त्यांनी समाधी घेण्याची तारीख, वार, दिवस भक्तांना सांगितला. समाधीची जागाही निश्चित करून दाखवली. दिनांक 8 सप्टेंबर 1910मध्ये भाद्रपद शुद्ध पंचमीला गुरुवारी त्यांनी सर्वांचा निरोप घेतला. विदर्भातील अनेक पंडित, गुरु, आचार्य त्यांची भेट घेत असत. ते विष्णूचे अवतारही मानले जात असतात. तसेच विदर्भाचे पंढरपूर शेगाव याचे वर्णन केले जाते. भक्तांना मार्गदर्शन करणे, योग्य मार्ग दाखवणे, आशीर्वाद देणे आणि स्वतः सातत्याने फक्त साधना करणे अशी त्यांची दैनंदिनी असे. गुरुवार हा वार असंख्य भाविकांचा शेगावच्या गजानन महाराजांचे दर्शन घेण्याचा दिवस ठरून गेला आहे. शेगावमधील श्री राम मंदिर देखील चैत्र महिन्यात रामनवमी दिवशी, ऋषीपंचमी दिवशी भक्तांनी गजबजलेले असते. शेगावच्या संत गजानन महाराज स्मारक संस्थानाच्या प्रयत्नांमुळे तिथे बरेच शैक्षणिक संस्था सुरू झाले आहे. दर्शनाला येणाऱ्या भाविक भक्तांसाठीही अनेक सुविधा उपलब्ध आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.